आय काय दुखायलंय ग?
आज थंडी ताप आली या.
कशाने आली थंडी ताप? दवाखान्यात बिकण्यात गेलतीस का नव्हतीस?
दवाखान्यात गेले होते की.
कधी?
मगाच गेलते सलाईन लावलं.
जाऊन यायचं की मग अजून एकदा.
सलाईन लावलं.
कधी?
मगाच लावलं सलाईन.
जा की अजून एकदा ताप आली जरा तुला जा की जाऊन ये.
आता गोळ्या हे खाल्ल्या आता ताप आली होती म्हणून दवाखान्यातून आली या.
अजून आली जा आता दवाखान्यामध्ये असं बसून राहू नको.
बसून आता नाही राहायचं जायचंय की अजून.
मग बाहेर बीर बस की जरा ही होत या.
बसू वाटा नाही की मला.
बस वाट नाही जात बस भाकर बिकर खाल्लीस का नाही?
भाकरच खाऊ वाटा नाही ग.
कस काय मग चल जेवाय वाटते तुला.
जेवच वाटा नाही ग मला.
मी चालते की चल उठ.
पुन्हा डोकं हे दुखायले.
हा कशाने डोकं दुखतंय चल उठ.
डोकं दुखायला आता कशानं म्हणल्यास काय सांगू तुला.
तू भाकरच खात नाही ना टेन्शन घेतेस काय आहे ग?
टेन्शनच येते ग मला.
हा. ए बाया निकिर तिला दवाखान्यामध्ये.
टेन्शन येते.
अगं सकाळीच आणलं की दवाखान्यात तुला.
हा हो तिकडे आता हात माया लावायला लागलास का तोंड घेऊन?
अगं माझ्या मीच गेलतो की तो गोळ्या बिळ्या आणल्या गोळ्या खाल्ल्यात का?
हा, हे पप्पाने माझ्या आणले आता जा आण म्हणलं गेला तर ढाके पडला आणि गेला पण नाहीचा.
मागाशीच आणलंय की नेऊन.
काय बोलतोस मला कशाने विचार बरं तिला
हा मग
बघ कुठे गेलतो
आणलास का?
दवाखान्यात नेलत की.
नाही का बघ.
हा आणि ने मग अजून एकदा ताप आली.
तिला तिला जीव घालायचं तिच्या अंगावर रग फिकटाय जमत नाही का तुला तेवढं?
तीच तिला गरमाय लागले मला मुंट नाही टाकली.
अगं उलट गरमीने ताप निघून जाते या.
नसती जाते पागल कसं बोल लागलास रा तुझ्यामुळे झालाय समज.
काय नसते जात. ते बघायचं तर बघायचं तर कसली बोलली ती दोन तीन दिवस कसली बोलली.
दवाखाना निमल तर दिलं. कसली बोलले या? आई तुला बोलले काय मी?
जाव मग.
हा मग बोलत होतीस की मग.
हा तुझ्यावर सारखीच आहे ती पण माया केली तर बाय बायमान आहे माझी घरात तर.
हा हा.
तिथं दुखाय ती सोडून भांड मला.
अरे तू का बस तिला दवाखान्यात ने आधी तू बोलायच लागलाय लागे तसलं.
आता दुखायले माझं दवाखान्यातून आणलंय तर कमी झालं नाही अजून.
मग तिला नाही म्हणा लागले की दवाखान्यामध्ये.
अगं मग तिला जीव घालायचं गोळ्या खाऊ घालायच्या
ते काय
अरे तिला किती वेळा मा-
अंगावर अंगावर रग घेऊन झोपू घालायचं ती नाही कळत.
तिला किती वेळा म्हणले आहे चल जेवायला ते जेवाय न म्हणे मला जेव अरे तापीच्या माणसाला कडू मांग अन्न लागत असं खाऊ वाटत नसे नाही जा की तिला फुटाणे बिटाणे आणि काहीतरी खायला.
अगं दुखायला माणसाला नकळत नाही असतं. नाहीत का आणले?
कुठं आणले तर दाखव बरं. तू काय बोलायला लागला असं ए तसलं फालतू बोलला ना सांगितलं नाही म्हणशील.
तू खाऊन टाकली असतील. आणि पुन्हा अजून माझ्यावर. काय सांगितलं नाही म्हणजे.
कधी खाल्लेत बरं मला माहित का?
तुम्ही तुम्ही का भांडणं करायला का गोळ्या आहेत ना आणलेल्या.
अगं पण तुला फोटो आणले तिने खाऊन टाकली की.
आता खाल्लेत खाऊ दे काय करायचं.
किती खोटं बोलायला लागलास रा लगेच स्वतः खातो आणि दुसऱ्याला म्हणतोस का?
काय किती खोटं बोलताय? जिथं राहिला मागाशी आणली होती ना आम्ही दवाखान्यात येताना.
हा.
आणली का नाही?
हा आणले होते आणले होते.
ही पण तसलीच आहे अजून मीच खाल्ले.
अगं कुठे गेले मग? कुठे गेले मग? मीच खाल्ली. आता कशी बोलली तुम्ही खाल्ली?
बाया तू काय पण बोललो का तसलं मी तसली नाही चोर
काय तर.
भांडणं करू नका तुम्ही बा भांडणं करू नका माझं दुखायले तुम्ही का भांडणं करायला?
खायला. हो ग बस आता.
हा भांडणं कशाला करायला?